वाऱ्याच्या वेगाने आला सिंह आणि केला चित्त्यावर हल्ला. पुढच्या पाच सेकंदात असं काही घडलं ते पाहिल्यानंतर मात्र अंगावर काटा आल्याशिवाय नक्कीच राहत नाही. असं काय आहे व्हिडिओमध्ये? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. प्रत्येक सजीव प्राण्याला जगण्यासाठी आपली तहान आणि भूक भागवणं खूप महत्त्वाचं आहे. माणसाप्रमाणेच प्राण्यांना देखील आपली भूक भागवण्यासाठी प्रयत्न करताना आपण पाहतो. ज्या प्रकारे आपण जगण्यासाठी आणि भौतिक सुख मिळवण्यासाठी काही ना काही कष्ट करत असतो, त्याचप्रमाणे जंगलातील वाघ, सिंह, बिबट्यासारखे प्राणी देखील भूक शमवण्यासाठी एखाद्या प्राण्याची शिकार करत असतात. जंगलातील हे धडकी भरवणारे व्हिडिओ क्षणार्धात लाखो व्ह्यूज आणि लाखो लाईक्स मिळून जात असतात. सध्या असाच एक व्हिडिओ प्रचंड असा गाजतोय, ज्यात एक सिंह चित्त्याची शिकार करताना दिसतोय. जंगलातील हिंस्र प्राण्यांची नावं घ्यायची झाल्यास वाघ, सिंह, बिबट्या, चित्ता यासारख्या काही प्राण्यांची नावे समोर येतात. हे प्राणी जंगलातील इतर प्राण्यावर तसेच मानवी वस्तीतही शिरकाव करून हल्ला करताना आपण पाहिलं असेल. आता एका सिंहाचा असाच धडकी भरवणारा व्हिडिओ खूप चर्चेत आहे, जो पाहिल्यानंतर तुम्ही देखील अवाक झाल्याशिवाय नक्की राहणार नाही. हा व्हिडिओ एका जंगलातील असून व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, एका सिंहाची चित्त्यावर नजर पडताच तो त्याचा पाठलाग करण्यासाठी त्याच्या मागे धावतो. यावेळी सिंह वाऱ्याच्या वेगाने धावून चित्त्यावर हल्ला करतो. अखेर चित्ता त्याच्या तावडीत सापडतो आणि सिंह त्याचे भक्षण करतो. हा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावरती खूप चर्चेत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या कमेंट्स लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.